हॅलो, नमस्कार मंडळी, मी नमिता तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तुम्ही सगळे मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज खूप दिवसांनी ब्लॉगला सुरुवात करत आहे. गौरी गणपती सणामध्ये सगळ्या दिवसाचे व्हिडिओ शूट करून, एडिट करून मी व्यवस्थित अपलोड केले होते. त्यानंतर मला गौराई आगमनाचा व विसर्जनाचा व्हिडिओ करण्यास खूप वेळ लागला. मंगळवारी घरचे गणपती गेल्यानंतर बुधवारी सकाळी लवकर मी हळदीला गेलो होतो. तिथे गेल्यानंतर खूप प्लॅनिंग केले होते, या गोष्टी करायच्या, त्या गोष्टी करायच्या, असं सगळं प्लॅनिंग केलं होतं. परंतु गेलेल्या दिवशी 12पर्यंत मी जेवून वगैरे निवांत बसले व 2 नंतर अचानक मला इतकी थंडी वाजून आली की मी पूर्ण पॅक झाले. डॉक्टरांना दाखवून औषधं घेतली, परंतु काहीच फरक पडला नाही. त्यामुळे पुन्हा मी दुसऱ्या दिवशी इंजेक्शन घेऊन पूर्ण रेस्ट घेतली व सुट्टीचे 2 दिवस कसे गेले समजलेच नाही. त्यानंतर पुन्हा शुक्रवारी माझी दातांची अपॉइंटमेंट होती, त्यामुळे मी आणि पप्पा इस्पुर्लीला आलो होतो. आणि गंमत म्हणजे माझा नंबर आला आणि 2 तास लाईट गेली, त्यामुळे मला तिथे 2 तास थांबावे लागले. दाताची ट्रीटमेंट करून घेतल्यानंतर ती शूट करू, काही गोष्टी शेअर करू असे वाटत होते. घरी गेल्यानंतर तर पुन्हा आजारी वाटू लागले, त्यामुळे पुन्हा रेस्ट घेतली. शनिवारी संध्याकाळी मी पुन्हा इस्पुर्लीला आलो, तोपर्यंत आईनी सगळी तयारी करून ठेवली होती. त्यांच्यासाठी राजगिऱ्याचे लाडू, विरूसाठी बुंदीचे लाडू आईनी करून ठेवले होते. इस्पुर्लीला आलो तरी थोडीशी तब्येत डाऊन जाणवत होती, परंतु विरूला घेऊन मला एकटीला यायचं असल्यामुळे मी स्ट्रॉंग झाले. दिवसभर सर्व कपडे सामान व्यवस्थित पॅक करून झाल्यानंतर मामा मला आणि विरूला रेल्वे स्टेशनपर्यंत सोडण्यासाठी आले होते. त्यानंतर मी आणि विरू दोघेच आलो व आज सकाळी 7:30 वाजता दादर स्टेशनला आलो. त्यानंतर ते आम्हा दोघांनी नेण्यासाठी दादर स्टेशनला आले होते. विरूला घेऊन एकटी प्रवास करत असल्यामुळे थोडं मनावर प्रेशर होतं. काल घरात खूप धावपळ असल्यामुळे पॅकिंगचं व्यवस्थित शूटिंग नाही करू शकले. परंतु आईने मला दही, राजगिऱ्याचे लाडू, बुंदीचे लाडू, तूप, विरूची स्पेशल आवडती शेंगदाण्याची चटणी आणि थोडी गावठी अंडी दिली होती. आता आल्यानंतर वेगवेगळ्या डब्यात व्यवस्थित पॅक करून ठेवले, जेणेकरून ते खराब होणार नाही. आणि आईने हे तुळशीचं रोप दिलंय, मी ट्राय करून बघते ते व्यवस्थित येते की नाही. आता ते मी लगेच लावून घेतो. लिंबू, नकलीच्या शेंगा व दिडक्याच्या शेंगा दिलेल्या आहेत, ते आता मी व्यवस्थित पॅक करून ठेवतो. मुंबई शहर व मुंबई उपनगरमध्ये बकरीची सुट्टी आज सगळ्यांना देण्यात आल्यामुळे विरूच्या स्कूललाही सुट्टी आहे व त्यांच्याही ऑफिसला सुट्टी आहे, त्यामुळे मी आज थोडी निवांत आहे. दोघांच्याही डब्याचं काही टेन्शन नाही, तिघही आम्ही दिवसभर घरी असल्यामुळे सगळं काही निवांत चालू आहे. तुमच्यासोबत आमच्या भागातील एक गोष्ट शेअर करायची आहे. काल रात्री मामाने ट्रेनला बसवल्यानंतर सगळं सामान व्यवस्थित ठेवलं व असंच मोबाईल चेक करत असताना अतिशय वाईट दुःखद बातमी बघितली. आमच्या गावापासून जवळपास 4.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या नागाव गावातील कुमार विजय विलास कराडे अग्निवीरमध्ये भरती झालेल्या शिपायाचा अपघाती दुर्दैवी मृत्यू झाला. ही बातमी ऐकून खूप वाईट वाटले. तो आपल्या देशासाठी शहीद झाला याचा तर अभिमानच आहे. जन्मलेला प्रत्येक व्यक्ती मृत्यू पावतो, परंतु असं देशासाठी वीरमरण येणे ही खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. मंगळवारी सकाळी 8:30 वाजता त्याचे पार्थिव इस्पुर्लीमध्ये येणार आहे. इथून पुढे नागाव गावापर्यंत पूर्ण रस्तोरस्ती रांगोळी काढून फुलांचा पुष्पगुच्छ करण्याची तयारी चालू आहे. पूर्ण तयारी जोरात चालू आहे. गावोगावी सगळ्या मंडळांनी किंवा गल्लीवाईज सगळ्या लोकांनी पोस्टर लावले आहेत. ही घटना खूप वाईट घडली, खूप वाईट वाटत आहे. जन्मतारीख 2004 असून तो अग्निवीर भरतीचा कॅन्डिडेट आहे आणि आता येत्या दिवाळीला त्याची रिटायरमेंट होती. रिटायरमेंट घेऊन गावी चांगलं घर बांधायचं, आईबाबांचे स्वप्न पूर्ण करायचं असा विचार चालू होता, परंतु अचानक त्याला वीरमरण येऊन तो आपल्या देशासाठी शहीद झाला. देव त्याच्या आत्म्यास शांती लाभू एवढीच आमची सर्वांची मनापासून प्रार्थना आहे. सकाळी आणलेल्या शेंगा सगळ्या नीट करून ठेवल्यात. या शेंगा नीट करायला जवळपास 1 ते 1.5 तास लागलाय. त्याचे दाणे केवढे निघले ते तुम्ही बघू शकता. दुपारी विरू झोपल्यानंतर मी सुद्धा थोडी रेस्ट घेतली, कारण रात्री थोडी झोप पूर्ण झाली नव्हती. आज दिवसभर पूर्ण हॉलची साफसफाई करून घेतली, त्यामुळे खूप फ्रेश वाटत आहे. घरातील सगळी कामं करून निवांत बसलं असताना विरू आता बाहेर खेळायला गेलाय. आठवलं की आईनी खरवीस बनवून दिलाय, तुम्ही बघू शकताय. येताना काल सकाळी मावळीची म्हस आल्यामुळे आईनी ताज्या दुधाचा हा खरवस बनवून दिला आहे. तो आता आम्ही दोघं खातो. पहिल्या दुधाचा खरवस शक्यतो विरूला मी देत नाही. माझ्या माहितीनुसार हा खरवस किंवा चिकाच्या दुधाचे काही पदार्थ लहान मुलांना द्यायचे नसतात. आता आम्ही दोघं खाऊन घेतो. मस्त आईनी छान बनवलाय खरवस आणि पहिल्या दुधाच्या खरवसाची एक चवच वेगळी असते. गावी असताना भरपूर खायला मिळायचा, पण आता थोडं प्रमाण कमी झालंय. गावी दूध अवेलेबल असेल तेव्हा गल्लीतील कुणाचंही दूध घेऊन आई आम्हाला हा खरवीस बनवून देतात. छान बनवलाय त्यांनी. या खरवसमध्ये त्यांनी चिकाचं दूध 1 ग्लास, जेवढं आपण चिकाचं दूध घेतो तेवढं साधं दूध घेऊन मिक्स करून त्यामध्ये थोडासा गूळ, सुंठ पावडर व जायफळ पावडर घालून ते शिजवून घेतलं होतं. आम्ही दोघं गावी राहिलो तेव्हा विरूची स्कूल चालू झाली होती. बुधवार आणि गुरुवार 2 दिवस शाळा होती. टीचरांनी खूप शिकवलं आहे, त्यामुळे विरूचा पूर्ण स्टडी इनकम्प्लीट आहे. तो मला आता कंप्लीट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता F, G, H, I आणि जे ही लेटर कंप्लीट करून ही रिव्हिजन घेऊन हाही स्टडी मला त्याच्याकडून कंप्लीट करून घ्यायचा आहे. हा स्टडी कंप्लीट करून घेण्यासाठी मला त्याच्या खूप मागं लागावं लागतं. तर थोडंसं जेवण आवरून घेतलं आहे आणि हा पूर्ण स्टडी मी त्याच्याकडून कंप्लीट करून घेतो, कारण या येत्या मंडेला पूर्ण स्टडी कंप्लीट करून टीचरांनी नोटबुक कलेक्ट करायला सांगितले. आज मुंबईला आल्यापासून खूप सकाळपासून बिझी होते. एडिट करून अपलोड करायचा होता, तेही दुपारी करून घेतलं. आता स्टडी करणार का कंप्लीट?
हां.
किती वेळ लावणार?
भात.
5 मिनिट. तू आता बोलतो 5 मिनिट, पण स्टडी कंप्लीट करायला किती वेळ लागणार आहे हे फक्त मलाच माहीत आहे. कारण एक जरी पेज लिहायचा असेल तर मी त्याच्या मागं एक एक तास मागं लागते. तो काय करतो की बुक्स, स्टडीसाठी बुक्स घेतो, तसंच ठेवतो आणि बाहेर खेळायला म्हणून जातो. ते घरी लवकर येतच नाही. त्याच्यामुळं एक जरी पेज कंप्लीट करायचं असेल तर मला 1 ते 1.5 तास त्याच्या मागं लागून पूर्ण स्टडी कंप्लीट करावा लागतो. आजपासून डेली व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन व माझे काही रुटीन असेल ते तुमच्यासोबत शेअर करेन. आजचा हा छोटासा व्हिडिओ इथंच थांबवते. उद्या नवीन व्हिडिओ घेऊन येते, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा हा सपोर्ट, प्रेम मला असेच मिळू द्या. Thank you.